आजकाल आजूबाजूला अनेक तरुण सर्पमित्र आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आळंदी परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पकडलेल्या सापाला जंगलात सोडण्यासाठी गेलेल्या सर्पमित्राला त्याच सापानं दंश केल्यामुळं सर्पमित्र तरुणाचा मृत्यू झालाय. ज्या सापाचा जीव वाचवण्यासाठी त्याला जंगलात सोडण्यासाठी तरुण गेला होता, त्याच सापानं दंश केल्याचं आता समोर आलंय. राहुल उर्फ विकास मल्लिकार्जुन स्वामी, वयवर्ष बत्तीस असं या सर्पमित्राचं नाव आहे. व्हिडिओमध्ये पुढे काय घडलं हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्पदंश झाल्यानंतर सर्पमित्र असलेला राहुल स्वामीला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान या सर्पमित्र तरुणाचा मृत्यू झालाय. जंगलामध्ये निर्जन स्थळी कोब्रा या जातीचा साप सोडताना सर्पमित्र तरुणाच्या हाताला दंश झाला आणि त्यामध्येच या तरुणाचा मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की राहुल उर्फ विकास मल्लिकार्जुन स्वामी हा तरुण सर्पमित्र म्हणून आळंदी परिसरात परिचित होता. आळंदी शहरातील देऊफाटा इथं काळे कॉलनीमध्ये कोब्रा या जातीचा साप निघालेला होता. साप निघाल्यानं त्याला पकडण्यासाठी आज सर्पमित्र गेला होता. कोब्रा या विषारी सापाला पकडल्यानंतर त्याला एका सुरक्षित ठिकाणी जंगलामध्ये सोडण्यासाठी राहुल स्वामी हा सर्पमित्र तरुण गेलेला होता. मात्र साप सोडताना या कोब्राचा सापानं राहुलला दंश केला. त्यानंतर त्याला तातडीनं आळंदी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथं त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले आणि पुढील उपचारासाठी पिंपरी चिंचवड येथील वायसीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान मिसलेला राहुल स्वामी या तरुणाचा मृत्यू झालाय. सर्पदंशानंतर वेळेत उपचाराकरता रुग्णालयात पोहोचता न आल्यानं त्याच्या संपूर्ण शरीरात विष पसरलेलं होतं. याशिवाय सर्पदंश झालेल्या भागावर कोणताही प्राथमिक उपचार, कापडी किंवा अन्य बांधणी केली नसल्याचं देखील समोर आलंय. राहुल स्वामी यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर गावामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.